सावरगाव येथील भीमनगरमध्ये बोरवेलचे लोकार्पण. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथे ग्रामपंचायत निधीतून भीमनगर येथे घेण्यात आलेल्या बोरवेलचे लोकार्पण गुरुवार दिनांक 23 रोजी माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, ग्रामविकास अधिकारी भीमराव झाडे, ग्रामपंचायत सदस्य रंगनाथ डोलारे, सोसायटीचे चेअरमन विनायक करंडे, दादासाहेब काटगावकर, वंचित बहुजन आघाडीचे हनुमंत फडके, रोहित पाटील, सामाजिक कार्यकर्ते चंद्रोदन माळी आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ, भीमनगरमधील युवक, पंचशील तरुण मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharashiv news reporter Dadasaheb Katgaonkar, Savargaon, Dharashiv.
भीमनगरमध्ये ग्रामपंचायत सावरगावच्या वतीनं 15व्या वित्त आयोगाच्या निधीमधून आपण एक नवीन बोर भीमनगरमध्ये भीमनगरवासियांना या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा पाणी उपलब्ध व्हावं या अनुषंगाने पाणी उपलब्ध बोर घेऊन पाणी उपलब्ध करून दिलं आहे. सर्व नागरिकांना मी या माध्यमातून विनंती करतो की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचा वापर जपून करावा. Thank you.
व ग्रामस्थांच्या वतीने आमचे सहकारी हनुमंतरावजी फडके, आमचे ग्रामपंचायत सदस्य रंगनाथजी डोलारे व त्यांच्या सहकारी ह्या सर्वांची भीमनगरमध्ये एक बोर व्हावं, आम्हाला पाण्याचा प्रश्न बिकट आहे, आमचा पाण्याचा प्रश्न मिटावा, आम्हाला पाणी मिळावं, ही बऱ्याच दिवसापासून त्यांची मागणी होती. हनुमंतरावजी फडके आणि रंगनाथजी डोलारे या दोघांची समाजासाठी मागणी होती. तर ह्यांचा विचार करून ग्रामपंचायतने व्यवस्थित विचार करून 15 वित्त आयोगातून तातडीने बोर घेऊन त्यांचा पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवलेला आहे. जसा भीमनगरमध्ये बोर घेतला तसाच बोर आम्ही माळी गल्लीत पण घेतलेला आहे, केमडी रोडला, त्याही बोरला पाणी चांगलं आहे, त्याच्यामुळे जवळजवळ 40% लोकांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. तर त्याचबरोबर आम्ही मुस्लिम समाजाच्या तिथे एक बोर घेतलेला आहे. परत शाळेचा एक प्रश्न बिकट होता, शाळेत पण आम्ही एक बोर घेतला, तिथल्याही बोरला पाणी फार चांगलं म्हणजे चांगल्या पद्धतीचं पाणी लागलेलं आहे. त्यामुळे मुलांना आता शाळेतून बाहेर पाण्यासाठी यावं लागत नाही. तर असाच उपक्रम आम्ही गावातसुद्धा प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वार्डात जिथं जिथं आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी आम्ही बोर घेऊन पाण्याचा प्रश्न मिटवायचा आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही पाण्याचा प्रश्न मिटवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
ओके.
धन्यवाद.
आमच्या भीमनगरमध्ये एक पाण्याची विंधन विहीर या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं परवा दिवशी मारलेले आहे आणि त्या विंधन विहिरीला भरपूर असे पाणी लागलेलं आहे. सध्या दुष्काळी परिस्थिती आहे, सगळीकडं पाण्याची वणवा आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी सगळ्या सदस्यांनी आणि खास करून आमचे लोकप्रिय सरपंच भाऊ यांनी या ठिकाणी वेगवेगळ्या वार्डात प्रत्येकाची पाण्याची सोय होण्यासाठी विंधन विहिरी घेतलेल्या आहेत. आणि प्रत्येक विंधन विहिरीला, जसे की आम्ही खाली माळी गलीला एक विहीर घेतलेली आहे, त्याला विंधन विहीर घेतली आहे, त्याला पाणी लागलेलं आहे. शाळेत एक घेतलेली आहे, त्यालाही पाणी लागलेलं आहे. मुस्लिम वस्तीत एक विंधन विहीर घेतली, त्यालाही पाणी लागलेलं आहे. आज या या ठिकाणी भीमनगरमध्ये सुद्धा एक विंधन विहीर घेतलेली आहे आणि त्या विंधन विहिरीला 2 इंची पाणी लागलेलं आहे आणि या परिसरातील सर्व लोकांचा पाण्याचा प्रश्न चांगल्या तऱ्हेने मिटलेला आहे. स्वच्छ पाणी त्यांना मिळणार आहे आणि असंच हे काम आमचं अहोरात्र भाऊच्या आणि झाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत करत राहणार आहे, लोकांचे प्रश्न सोडवणार आहे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.